SPN news, आवाज नाशिकचा. भवतु सब्ब मंगलम, नमो बुद्धाय, जय भीम. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुद्ध पौर्णिमेनिमित्त कॅन्डल मार्च व त्रिसरण पंचशील पठण, अध्यक्ष जानराव परगरमोल व विश्वशांती बुद्ध विहार समितीचे आयोजन. सविस्तर वृत्त असे. धम्मक्रांती मित्र मंडळ, धम्मभूषण महिला मंडळ, विश्वशांती बुद्ध विहार समिती आणि अध्यक्ष जानराव परगरमोल यांच्या अध्यक्षतेखाली म्हाडा कॉलनी येथील विश्वशांती बुद्ध विहार या ठिकाणी बुद्ध पौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम पहाटेच्या सुमारास शीलवान उपासिकांना अष्टशील देऊन उपोसथ व्रत धारण करून दिले. भदंत प्रज्ञारत्न यांच्या हस्ते उपासिकांना उपोसथ व्रत देण्यात आले. यावेळी सायंकाळच्या सुमारास अध्यक्ष जानराव परगरमोल यांच्या मार्गदर्शनाखाली कॅन्डल मार्चचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी असंख्य बौद्ध धम्म उपासक व उपासिकांनी या कार्यक्रमास हजेरी लावली होती. सायंकाळच्या कॅन्डल मार्चनंतर धम्ममित्र सुनील वाकोडे यांनी उपस्थितांना वैशाखी पौर्णिमा व बुद्ध पौर्णिमेचे महत्त्व पटवून देत आपले मनोगत व्यक्त केले.
तो या धम्मकार्यामध्ये सहभागी आहे त्याच्या खरोखरच आजचा दिवस त्याच्या मनाप्रमाणे मनोकामना पूर्ण होतील. आजच्या दिवसाला जो बुद्ध पौर्णिमा आहे हा संपूर्ण विश्वामध्ये प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक शहरातील भागामध्ये सुद्धा आपल्या आपल्या स्थान करून आपल्या जवळच्या एरियात आणि काही जिथं विहार नसेल तिथं आपल्या घरगुती समज शेजारी पाजारी म्हणून आजचा कार्यक्रम सेलिब्रेशन करतात. आणि आजच्या कार्यक्रमाला खरोखरच जे ज्यांना तर माहीतच आहे बुद्ध पौर्णिमा काय असते, धम्म काय आहे, ते त्यांना सांगता न सांगता तेही विहारामध्ये हजर असतातच. पण ज्यांना धम्म नाही कळाला त्यांनासुद्धा ज्यांना समजते त्यांनी त्यांना सांगायचा प्रयत्न करावा आणि त्यांनाही या धम्म आजच्या मंगलदिनी मी मनोकामना व्यक्त करतो. आणि आज बुद्ध पौर्णिमा म्हणजे आजच्या दिवसाला वैशाख पौर्णिमेला अशा तीन तथागतांच्या घटना घडलेल्या आहेत. एक म्हणजे आजच्या दिवसाला तथागतांचा म्हणजे लुंबिनी या वनामध्ये सिद्धार्थ बोधिसत्व हे जन्माला आलेले आहेत. आणि दुसरी घटना म्हणजे आजच्या दिवसाला बोधगया या ठिकाणी संबोधी प्राप्त झालेली आहे बुद्धांना. आजच्या दिवसाला ज्ञान प्राप्त झालेलं आहे. आणि तिसरी घटना म्हणजे आज वैशाख पौर्णिमेला बुद्धांचं महापरिवार निर्माण झालेला आहे. म्हणजे ते जरी नसले तरी ते आपल्या आचारा विचाराने आणि आजच्या धम्मप्रवाहामध्ये त्यांनी आपल्या सर्वांना जीवित ठेवून आपल्या जीवनाचं कल्याण करून गेलेलं आहे आणि ते कंटिन्यू अजरामर पूर्ण विश्वामध्ये त्यांचं आहे. असं हे त्रिपिटक त्यांचं आपल्याला दिलेलं आहे. हे त्रिपिटक भगवंतांनी ज्या वेळेस आपल्याला देण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस जे आपले भिक्षू संघ आहे, आनंद आहे, सारीपुत्र मोगलान आहे, वप्प असे जे भंते आहेत यांनी आपणासाठी त्रिपिटक आपल्या धम्मकार्यासाठी संघ म्हणून आपलं वाचन लेख ठेवलेला आहे. त्यामध्ये त्रिपिटकमध्ये विनयपिटक आहे, धम्मपिटक आहे आणि कोणतं धम्मपिटक आहे, एक विनयपिटक आणि धम्मपटक. तर सुत्तपटकमध्ये 21,000.
या कार्यक्रमास महिला अध्यक्ष प्रमिला परगरमोल, रुपाली भालेराव, कविता शेलार, निकिता मोहिते, प्रजावती परगरमोल, गांगुर्डे मावशी, अमोल जगताप, सदाशिव आडोळे, पगारे काका, अंबादास जगताप, जीवन खंडेराव, नरवळेताई, उत्तम गायकवाड यांसह असंख्य संख्येने बौद्ध उपासक व उपासिका उपस्थित होते. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे.